नाश्ता झालेला आहे, मी मस्तपैकी पोहे केलेले आहे, तर तुम्ही ते खाऊन घ्या, गरम गरम आहे तर.
बापरे, आज तुझ्या हातचा नाश्ता आहे का? आज तर खूपच छान होईल, चवही खूप छान राहील, मस्त. अन् झालं का मग स्वयंपाकाचं सगळी तयारी वगैरे झाली का?
बापरे, ते काय नाश्त्यात काय वेगळं करते काय एकदम, काय काय सोनं चांदी टाकते का त्याच्यात? तिच्या हातचा नाश्ता तर मग मस्त असं म्हणते. हो आई, झालं ना स्वयंपाकाचं सगळं झालं आहे, अं, सगळं त- सामान तयार करून ठेवलं आहे, अं, तोपर्यंत सर्वांचा नाश्ता होऊन जाते.
असं तुम्ही दोघी दोघी आहे तर सगळं काही चांगलं आहे बाई. हां, दोघीजणी मस्तपैकी एकमेकीले समजून घेता. हां, आता पाय बरं, आज त्या हिच्यावर आपल्या अं, नीतावर स्वयंपाक आहे, त्या सगळी तयारी करून ठेवली, तर पाय बरं समजूतदारपणानंच काही चिंता नाही राहत मले.
तुम्हाला घ- तशीच कोणती घरातली चिंता आहे म्हणा, आम्ही दोघे आहे ना करायले, काही लक्ष देत नाही आजू. आम्ही आमचं काम करतो, बरोबर करतो आम्ही आमचे कामं.
हो, असंच बोलणं येते तुले. हां, कधीतरी शांततेनं नाश्ता होऊ देतं काय? कधीतरी नाश्ता होऊ देतं काय? शांततेत कधीतरी कोणती गोष्ट होते का घरात? तीच घरात शांतता नसते. माया त्रास होते, मी चालली माया खोलीत, माया नातू पाहतो आणि मी माय काम पाहतो आणि नाश्ता करतो.
पण आपण नेहमी विभागून विभागून कामं करतो. हा नाही म्हणणं काय पडून राहिलं, आपण दोघी मिळून मिळून करत जाऊ, सकाळचं करत जाऊ, रातचं करत जाऊ. काही मला काही वाटत नाही म्हणा, ताई कस कसंही केलं तर मला सारखीच पडते म्हणा. अं, पण अधिक आईच्या आईला त्रास होईल ना, आई अधिक म्हणून कशाला असे कामं करून ठेवले तुम्ही, वाटून दिले होते बा, असं होईल ना ते. ते तर आहेच म्हणा, आईले आईच्याच मतानं पाहिजे सगळं. हा आपलं आपण दोघी जणी करायला तयार असलो, पण ते त्याच्या स्वभावाला पटलं पाहिजे ना कोणत्या गोष्टी. दोघीच्या दोघी स्वयंपाकाला गुंतलं तर अधिक मग आईचं स्वच्छतेविषयी माहीतच आहे ना तुम्हाला. हा आईले थोडासा कचरा जमत नाही. हा तुम्ही इकडे स्वयंपाक करत असल्या तर मी इकडे सगळे कामं करतो, तेव्हाच होते. आणि दोघी जर आपण एक कदम स्वयंपाकाला लागलो तर मग आईचं अधिक पण कुरकुर वाढलं ना, आईची कुरकुरी वाढली तर मग काय फायदा राहील ताई घरात, मग शेवटी कलहच होईल ना. जाऊ दे, आपलं जसं आहे तसं करत जाऊ आपण. विचार तू तू बरोबर आहे, आईले तर दहा वेळा ओटा पुसाले आणि हे आणि ते, आणि त्याच्यातच आपला टाइम जाते ना. तुम्ही स्वयंपाक करून घ्या, अं, मी माझंवाला धुणं वगैरे धुवून घेतो, इकडले झाडझोड पुसपास सगळं करावं लागते ना, दोन दोन तीन तीन वेळा. आपल्या घरात तर माहीत आहे एकदा केलं आणि जमत नाही. हो तसंच कर, तू तुझे काम कर, मी माय काम करतो. कायले अधिक मग अधिक डोळ अधिक आईले आवडत नाही त्या गोष्टीनं. कोमल आहे समजदार, पण हे माहिती बुटगी नुसती कुरकुर कुरकुरच करते ना, जसं काही हो झाल्यासारखं. हा ते असं वाटतं का माहिती हेच सून काम करते, कधी पाहिलं का त्याची तिचीच वाव करते. हा आपण किती काही करून आपल्याला अपयश आल्यासारखं वाटतं मग शेवटी. तिचा गुन्हाही नसते पण तिची प्रशंसा करते तर मग मनाला आपलं चांगलं वाटते काय, आपण मग आपली प्रशंसाही नाही करत, आपण किती काही काम करून व वा तसं दिवसभर आपलं काही नावच नाही आहे. हे असं कोणाच्या देखता तिचीच प्रशंसा असते. आपण काम करतो, आ ढोरा बैल्यासारखं आपल्याला काम करावं लागते, आपलं नाव उलीसही नाही आहे. आपण ह्या घरात पथीरच असल्यासारखं आहे. हा करत राह करत राह, नाव नाही काही नाही. ते म्हणा करू दे, किती करते तर किती दिवस करन, करू दे करू दे. हा एक तिले दिसत पण देवाले तर दिसते. लय पश्चाताप होते असं अशा वागण्याचा. माय, आ, आ, कशा कशा वागते वागते तर आई, कसं कशा वागते ते बिचारी कोमल करते, करणारी करते, मी करतो माय काम. हा पण कामही करून केलंच नाही म्हणते मी, माई ते लाय लाय निसून करते म्हणते, काय जीवाले पश्चाताप नाही होईल. कधी स्वतःचा राग येते, काय मन दुखून राहिलं, लय मन दुखते, पण काय करू, हा, काय करू? ह्या अशा बोलते, कधी कधी माझ्या मनाचा विचार करत नाही आई, कधी माझ्या मनाचा विचार करत नाही. त्याला सांगा तो माणूस ऐकून घेत नाही, कधीच ऐकून नाही घेत, करावंच लागते म्हणते. कोणापाशी आता करू म्हणून आईलेच करतो, पण आईलेच सांगतो. हॅलो आई, काय करू राहिली?
बाई आता कूलर गिलर लावला तर आता आराम करू राहिली. हे वयवटच सरस नाही, एकूण एक एक झालं का एक एक सारा जीव थकून गेला. हा मग चाल म्हटलं जरा आराम करा, आता अंग टाकलं थोडा वेळ तर तू या फोन आला. बोल काय म्हणतं, कसं आहे सगळं घरी बरोबर आहे काय?
हो आई, सगळं बरोबर आहे, सगळंच चांगलं आहे, पण
बाई काय काय झालं, पण काय झालं सांग सांग बरं काय झालं बाई? झालं बाई लढून राहिली, काय झालं, काही झालं का घरात, काही झालं काय सांग बाई, बोल ना बोल ना बाई, अशी लढूच नको फक्त.
आई काही नाही झालं हो, काही नाही झालं घरात, पण ही बुढी अशी बोलते ना, लय माया मनाला लागते, लय मनाला लागते व आई.
काय झालं बापा, काय बोलली त्या आईची बुढी तुले? ती बोलतच असते सासूची जात, एवढं मनाला नाही लावून घ्यायला लागत असते.
ही सासू बोलत असते, तू अशी म्हणत, पण ये माई सासू खाता बेता नुसती मला टोमणे देते, टोमणे देते, किती काम करून माय नाव नाही आहे, उलीसही नाही आहे.
बाई त्या बुढीच्या इकडे लक्ष देतं, जाऊ दे ना.
आई आम्ही आम दोघी जणी आमचं काम करतो, कोमलचंही काही वाद नाही, माय काही वाद नाही, आम्ही आमचे वाटलेले सगळे कामं करतो. पण हे बुढी तोंड मारते ना, तिच्या हातचा नाश्ता चांगला होते असं तसं, म्हणजे माझ्या हातचा काही एकदमच गैला गुजरा राहते काय? हा किती काही करा पण नाव नाही.
पहिले लढणं बंद कर, डोळे पुस पहिले, मग सांग काय आहे तो.
आई पुसले डोळे आणि केलं लढणं बंद. काय सांगू आई, कधी पाहिली की तिचीच प्रशंसा करते. मी किती काम करू माझी प्रशंसा नाही तर नको करू ना, पण तिची मा देखता प्रशंसा केल्यावर मला बेकार नाही वाटत काही. नेहमी बा आपलं काय चुकते बा, आ, मी मी आता तुम्ही म्हणे तर सगळी मी सुधारली, मी सगळं आता समजून घेऊन राहिली, सगळं करतो. पण हे बुढीचं बोलणं असं हा मनाला लय लागलं म्हणजे मला लय लढ येते आई, पण मी कोणापाशी लढू शकत नाही. माहीतचा माणूस तर माझी गोष्टही ऐकत नाही, म्हणते करतच असते, बोलतच असते, अशी करत असे करते ते. मग मी कोणापाशी सांगू? हा त्या चौकशी सांगणार आहे का मी? सांग बरं आई, हा कोणापाशी सांगू आता? मग शेवटी मला मामनात थांबलंच नाही, कोणाला सांगू कोणाला सांगू घरातली गोष्ट. हा शेवटी आईले सांगितले, सांगून द्यावं म्हटलं, म्हणून मी तुला फोन केला व आई.
बाई कुठेही तसंच असते. हा हा दोन सुना असल्या का तसंच असते, एकीची प्रशंसा करते. आता सासूची आवडती सुना तर जे बनली ते बनली. हा किती काही आपण प्रयत्न केला ते तसंच असते. तू किती काही चांगली राहिली तसंच, पण अशा अशा गोष्टी सोडून द्यायला लागते. हा हा ज्या देवाला दिसते ना आपण काय करतो काही नाही, हे महत्त्वाचं आहे बाई.
बाबा गिबाची तब्येत चांगली आहे ना? बाबा बाबाची बरी आहे ना तब्येत? माय टेन्शन नको घेऊ. आता असं चालूच राहते घरातल्या उलीशा गोष्टी, पण मला आता तुझ्यापाशी एवढं सांगून मन हलकं झालं. असं नाही तर डोक्यात का नाही असं लय त्रास झाल्यासारखं वाटते नाही तर.
बाई तू इकडलं काही टेन्शन घेऊ नको, इकडलं सगळं चांगलं आहे.
आपल्या गीताचं कसं आहे हो? गीताची सासू कशी आहे म्हणते?
हो गीताचं काही विचार नको, गीताचं सगळं चांगलं आहे हो माय. हा काय आहे, दोघं दोघं आहे तिकडे, आणि तिला कोणाचं काय टेन्शन आहे, सासू नाही कोणी नाही जवळ, तिला काय आहे, दोघं जण राहते, तिचा नवरा तिकडे नोकरीवर आहे, आणि दोघाचं करणं आणि राहणार, तिला कोणाचं आहे नवरा बायको, दोघं नवरा बायको राहतेच चांगले.
हो म्हणा, आता ते एकटे तर त्याचं चांगलंच राहणार आहे म्हणा. तिचं कोणाशी आहे भांडायला भांडायला लागत आणि घरात भांडण नाही होत, कोण आहे म्हणाले ना बोलाले. आणि तिनं तर मला एवढा फोनही नाही केला बाई.
जवळ तिचंही सुरूले सुरूच राहते काही ना काही करणं, ते काय फोन करते, तिले बिजी राहते.
ए आई ते कधी येतो म्हणते उन्हाळ्यात, किती दिवस राहिले येतो म्हणते. मग मी येईन म्हटलं, ते ते आली म्हणजे मी येईन. आणि तिला सांगजो माया निरोप, ताईले फोन करजो म्हणून.
बाई तुम्ही दोघी जणी सोबत आला म्हणजे घरात ते चांगलं वाटते आणि एकमेकीच्या ना एकमेकीला गमते. तुमच्या दोघी बहिणीले लेकरी असली म्हणजे तिला गमते.
बाई आम्ही तसंच करू ना सोबताची. पण आई माया सासून मला लय खेव आणला हो, लय खेव आणला. ही खाता बेता टोमणेच आहे ना.
दे ना बाई, काय त्या बुढीवर लक्ष देतो.
ठीक आहे मग आता ठेवतो. हा बाबूले पाहिजे मी जराशी, बाबू त्याच्या आजीपाशी आहे.
हो पहिले बाबूले पाय बाई, ठेव मग फोन. आणि मग रात्री फोन करजो, मग मी कॉन्फरन्सवर घेजो, आपल्या गीताला घेजो कॉन्फरन्सवर, बोलून घेजा.
हो आई.